शेवटपर्यंत आज येईन मागेन पुढे अजितदा ना लढाईचा विषय मिळेल तेव्हा दादा बरोबरच लोकसभा निवडणुकीमध्ये इथे जोरदार फटका बसलेला होता त्यानंतर तुमची निवडणूक आता होणार आहे तुम्हाला काय वाटतं निवडणूक कुठे आपण कमी पडलो होतो कुठे मेहनत घ्यावी लागणार नाही कमी पडलो असं नाही लोकल वेळेला उमेदवार असतो त्यावेळेला प्रत्येकाला वाटत ना माझ्या गावचा माझ्या तालुक्यातला माझ्या आवी भागातला लोक सहानुभूतीचा उल्लेख होत असतो हे मी स्वतः अनुभवतोय मी लोकसभेला हरलो तर मीच पुढेच होतो आपण म्हणलं होतं भाजपने आम्हाला किडनॅप केलं आज आपण सांगताय की आजी दादा सगळ्यात पहिले मीच होतो आमची वस्तुस्थिती काय त्यावेळी त्यावेळेच मग फार मोठं त्याचं पुस्तक तयार होत असत मी गेलो दादन बरोबर तिथं गेल्यानंतर सगळे आम्ही सगळेजण होतो त्याच्यात एक एक दुन्दुन, एक निघून आले पण मी आत्ताच थांबल्यावर मारायला निघणं आणि मग त्याच्यातून सोडवणूक करून घेणं म्हणून काही ना काही वेगळ्या पद्धतीनं मी तो एक खर रचला आणि त्याच्यातून शेफ साईड आलो परत गुगुळची समजूत घालावी लागणार तुम्हाला की काय ती चिंता नका करू तुम्ही कोणीच चिंता करू पण मग काय तुमचं काय ठरलंय मी सांगतो ना ते माझं टोग आहे तुझ्याचा बाप आहे तुम्हाला बाप नाही नाही दान